सिल्क कपडा राहणार आहे. सिल्क मध्ये ही तुम्ही मोरची जी डिझाईन पाहते अगदी भारी आणि पूर्ण काम जेकार्डचा केलेला आहे. तर हे 5 कलर तुम्हाला पाहायला मिळले. हे पूर्ण सेट आहे, तर हा पूर्ण सेट घ्यायला लागतो. एक सिंगल पीस इकडनं अवेलेबल नाही करत, तर तुम्ही सेट टू सेटचा माल घेऊ शकता. हा जो धागा आहे ना तो अगदी छान असतो आणि मजबूत असतो, म्हणून ही जी साडी आहे ती खूप अप्रतिम दिसते, कारण की त्याचा जो शायनिंग लुक आहे तो अगदी छान येतो. तुम्ही पाहू शकता इथे ही पैठणी साडी फ्लावरची डिझाईन अप्रतिम क्वालिटी. सिल्क मध्येही तुम्हाला रोज सिल्क, सना सिल्क, सॉफ्ट सिल्क किंवा तुम्हाला चंदेरी सिल्क, ऑर्गन्झा सिल्क आणि पैठणी साडी सुद्धा सिल्कच्या कपड्यामध्ये बनते, कारण की इम्पोर्टेड फॅब्रिक त्याला म्हणलं जात असतो. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमचे सर्वांचं मनापासून स्वागत आहे biggest textile manufacturing company Ajmera fashion मध्ये. नेहमी मी तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन आणि त्या सुद्धा तुम्हाला बिझनेस आयडिया सुद्धा देत असते. बट आजचे कलेक्शन अगदी छान, प्रत्येक महिलांना आवडणार ते कलेक्शन राहणार आहे, म्हणजे की पैठणी साडी. पैठणी साडी खूप महाग मिळते, बट तुम्हाला वस्तू काय इथे खूप चांगल्या प्रमाणात मिळते, म्हणजे की नाही एकदम स्वस्त आणि नाही एकदम महागी, परफेक्टली वस्तू मिळते, म्हणजे तुमच्या बजेटमध्ये येणार ते वस्तू का पैठणी साड्यामध्ये मी घेऊन आलेली आहे. तर आज आपण पाहणार आहे पैठणी साड्यांचे काही सॅम्पल. तुम्ही दुकान सुरू करलेलं आहे किंवा सुरू करत आहे तर तुम्ही पैठणी साडी नक्की ठेवा, कारण की कस्टमर ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त मार्जिन देणार, पैसे तुम्ही जास्त कमवू शकणार. तसे हे प्रॉडक्ट आहे. तर चला जाऊया पैठणी साडी पाहायला. पैठणी साडीचं नाव घेतल्यावर प्रत्येक महिलांना एक आवड आहे पैठणी साडीची, का हा माझ्यापाशी एक पैठणी साडी आहे तर ती साडी मी ह्या कार्यक्रमाला नक्की नेसणार. आणि कोणताही मोठा कार्यक्रम असेल ना तर त्या टायमाला जी साडी जास्तीत जास्त विक्री होते किंवा जास्तीत जास्त घातली जात असते ती आहे पैठणी. तुम्ही इथे पाहू शकता सिल्क कपडा राहणार आहे. सिल्क मध्येही तुम्ही मोरची जी डिझाईन पाहते अगदी भारी आणि पूर्ण काम जेकार्डचा केलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय तेवढं छान असं काम डिझाईन पॅटर्न इथे क्रिएटिव्ह केलेलं आहे. पर्टिक्युलर कोट मी तुम्हाला दाखवते, तर ह्या कोट मध्ये तुम्हाला 5 वेगळे कलर येणार आहे आणि 5 वेगळी डिझाईन सुद्धा अवेलेबल केली जाणार. तर आपण हे पूर्ण म्हणजे हा सिल्कचा कपडा, ही जी डिझाईन तुम्ही ह्या कलर मध्ये पाहते तशीच तुम्हाला जर दुसऱ्या कलर चार्ट मध्ये पाहिजे असेल तर दुसरी ही डिझाईन अवेलेबल आहे. तर हा एक अजून एक कलर तुम्ही पहा. तुम्हाला जसं कस्टमरांना द्यायचं असतात मग कस्टमरांची चॉईसच्या अकॉर्डिंग तुम्ही घेऊ शकता. तसे हे कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तुम्हाला कलर ऑप्शन दिले जात असतात, कारण की तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये सेल आउट करू शकता. कुणाला लाईट कलर पसंत आहे तर कुणाला डार्क कलर पसंत आहे. तर पर्टिक्युलर एक सेट मी तुम्हाला दाखवते, त्या सेट मध्ये अशा पद्धतीने 5 कलर येणार आहे आणि 5 तुम्हाला अगदी छान उठूल तसं डिझाईन पॅटर्न ही अवेलेबल आहे. तर इथे मी तुम्हाला ब्लू कलर अजून एक दाखवणार आहे, हे पहा.
उठेल तसा तुम्ही कलर कस्टमरांना देऊ शकणार, तशीच प्रॉडक्ट तुम्हाला इकडे मिळणार आहे. तुम्ही बघितलं, इथे मी तुम्हाला 4 सॅम्पल दाखवले आणि एका सेटमध्ये हे 4 सॅम्पल येणार आहे. सेट टू सेट घ्यायला लागेल, कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 4 डिफरंट स्टाईल मध्ये कलर चार्ट मिळून गेलेले आहे. तर कस्टमरांची पसंतीचे कलेक्शन तुम्ही देऊ शकता. हे पहा, अगदी छान लाल कलर, गुलाबी कलर, इथे तुम्ही बघणार तर ब्लू कलर, इथे तुम्हाला जांभळी कलर मिळत आहे, रामा कलर सुद्धा अवेलेबल आहे. तर हे 5 कलर तुम्हाला पाहायला मिळले. हे पूर्ण सेट आहे, तर हा पूर्ण सेट घ्यायला लागतो. एक सिंगल पीस इकडनं अवेलेबल नाही करत, तर तुम्ही सेट टू सेटचा माल घेऊ शकता. ह्याच्यानंतर पैठणी साडीमध्ये खूप सर्व प्रकार आहेत, जसं महाराणी पैठणी झाली किंवा येवला पैठणी झाली, तर तसे कलेक्शन ही मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडली का नक्की तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आता मी तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते पैठणी साडीचं, जिथे असे पद्धतीने बारीक बारीक जेकारचे बुट्टे तुम्हाला पाहायला मिळणार. ओव्हरऑल साडीमध्ये असे बुट्टे पूर्ण साडीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि साडीचा जो पल्लू आहे तो तुम्ही पाहू शकता. अप्रतिम आणि अगदी छान दिसणारा हा कलर आणि त्याच्यासोबत ही डिझाईन उत्तम क्वालिटी मध्ये बनवलेली आहे. तुम्हाला इथे रिझनेबल प्राइस मध्ये मिळणार आहे. दोन्ही बाजूला तुम्हाला बॉर्डर मिळते. तुम्ही अशी पैठणी साडी कुठेही बघितली नसेल तशी ही डिझाईन कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला इकडनं पाहायला मिळते. जर तुम्हाला लाईट कलर सेट पाहिजे असेल तर लाईट कलर सेट ही अवेलेबल आहे. पर्टिक्युलर एका सेट मध्ये तुम्हाला भरपूर कलेक्शन मिळणार आहे, म्हणजे डिझाईन ही वेगळी पाहिजे असेल किंवा कलर ऑप्शन पाहिजे असेल ते सुद्धा अवेलेबल आहे. तर इथे मी तुम्हाला अजून एक कलर ऑप्शन दाखवते, पाहू शकता. अगदी छान आणि सुंदर मोराची जी काम केलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. मोरकंठ पैठणी इथे तुम्हाला मी दाखवते, अगदी छान आणि सुंदर उठावदार आहे. हे पूर्ण जे विविंगचं जे काम तुम्हाला दिसत आहे ना ते बारीक रेशमच्या धाग्याने एकदम मजबूत बनवतात. त्याच्यानंतर हा जो धागा आहे ना तो अगदी छान असतो आणि मजबूत असतो, म्हणून ही जी साडी आहे ती खूप अप्रतिम दिसते, कारण की त्याचा जो शायनिंग लुक आहे तो अगदी छान येतो. तुम्ही पाहू शकता इथे गोल्डन शायनिंग तुम्हाला दिसत असेल. तर तुम्हीही हे संपूर्ण कलेक्शन घेऊ शकता. स्क्रीनशॉट घ्यायला नक्की विसरू नका. स्क्रीनशॉट घ्या, ज्याच्याखाली तुम्ही नवीन नवीन कलेक्शन पाहू शकणार. आणि ह्याच्यापेक्षाही अजून सुद्धा कलेक्शन अवेलेबल आहे. तुम्ही जर बॅकग्राऊंड मध्ये पाहणार तर ह्या बाजूला कस्टमर परचेस करत आहे, त्या बाजूलाही कस्टमर परचेस करत आहे. सकाळचा टाइम आहे, सकाळच्या वेळी सकाळी लोक परचेस करायला आलेले आहेत, कारण की प्रत्येकांना स्वतःचा एक व्यवसाय करायचे आणि व्यवसायच एक असा मार्ग आहे जो आपल्याला नफा जास्त देतो. इथे मी तुम्हाला अजून एक पैठणी साडी दाखवते, अप्रतिम क्वालिटी, अशी व्हेरायटी तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये जी आहे त्याच्याशिवाय तुम्हाला कुठेच पाहायला नाही मिळणार आहे, कारण की स्वतः आम्ही बनवलेली डिझायनर पैठणी साडी ही तुम्ही कोणत्याही मार्केटमध्ये पाहिली नसेल तशी ही साडी. आणि ही साडी तुम्ही स्वस्त स्वस्त घेऊ शकता, सेट वाईज घेऊ शकता आणि पूर्ण कलेक्शन घेऊन तुम्ही तुमच्या दुकानाला इन्हान्स करू शकता, चांगल्या प्रमाणामध्ये तुमच्या दुकानाचं नाव करू शकता, तसे कलेक्शन मेंटेन करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही नफाही जास्त घेऊ शकता. कारण की कसं आहे, आपल्यापाशी जे वस्तू का आहेत, रेग्युलरचे जे वस्तू का असतात ते प्रत्येक दुकानात तर असतात असतात, बट तुम्ही काही वेगळं ठेवताय तर त्याच्यामध्ये तुम्ही मार्जिन जास्त ठेवू शकता, कमवू शकता त्याच्यामध्ये. तर तशी ही पैठणी साडी आहे. जर कुणाला ब्लॅक कलर चार्ट मध्ये पाहिजे असेल तर ब्लॅक कलर चार्ट मध्ये ही तुम्हाला इथे पैठणी साडी दाखवणार आहे. मित्रांनो, हे सेट टू सेट घ्यायचे. ह्या ब्लॅक कलर मध्ये तुम्हाला 4 डिफरंट स्टाईलची कलर ऑप्शन मिळून जाणार आहे. ही ही पैठणी साडी फ्लावरची डिझाईन, अप्रतिम क्वालिटी, सिल्क मध्येही तुम्हाला रोज सिल्क, सना सिल्क, सॉफ्ट सिल्क किंवा तुम्हाला चंदेरी सिल्क, ऑर्गन्झा सिल्क आणि पैठणी साडी सुद्धा सिल्कच्या कपड्यामध्ये बनते, कारण की इम्पोर्टेड फॅब्रिक त्याला म्हणलं जात असतो. तसा हा कपडा राहणार आहे. फ्लावरची ओव्हरऑल डिझाईन तुम्ही बघणार तर कलरफुल ऑप्शन पण अप्रतिम दिलेला आहे. ब्लॅक कलर मोस्ट ऑफली उठावदार असतो आणि प्रत्येक महिलांना आवडताही असतो. तर इथे अशा पद्धतीने कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे की उठेल ही आणि दिसेल. तर डिस्प्ले केलं तरीही चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होणारी ही पैठणी साडी जर तुम्हाला पाहिजे असेल तुमच्या दुकानासाठी, तुम्ही स्टार्टअप करताय तर ही पैठणी साडी नक्की ठेवा. त्याच्यानंतर मी तुम्हाला हिरवी पैठणी दाखवणार आहे, कारण की साखरपुड्याच्या वेळेस किंवा काही शुभ कार्यक्रमच्या वेळेस, मग तो घराची पूजा असो, काही कार्यक्रम असले, देवाचे असो किंवा फेस्टिवल असो आपले, तर असे कलेक्शन खूप जास्त डिमांडेड आहे. आणि आता गुढीपाडवा येते, गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही चांगली मार्जिन घेऊन आणि सुरुवात करू शकता, कारण की गुढीपाडव्याच्या दिवशी आपण एक नवा दिवस म्हणतो, तर तो दिवस येत आहे आणि त्या दिवसामध्ये तुम्ही सुरुवात करायला तुमच्यासाठी एकदम चांगली आणि उत्तम संधी आहे. कारण की गुढीपाडवा असल्यानंतर कसं असतं, कोणताही कार्यक्रम, शुभ कार्यक्रम तुम्ही कधीही करू शकता त्या दिवशी. त्याच्यासाठी टाइम बघायची गरज नाहीये का शुभ मुहूर्त बघायची गरज नाहीये, तेव्हा पूर्ण दिवस तो शुभ मुहूर्तच असतो. म्हणून तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन सुरुवात करा, ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. स्टार्टअप करा, रेग्युलरच्या साड्या, थोडी पैठणी साड्या आणि अशा पद्धतीने तुम्ही सुरुवात करा. बजेट कम असेल तर, बजेट जास्त आहे तर मॅचिंग सेंटरही ठेवू शकता, पॅटीकोट, अस्तर, फॉल, भरपूर कलेक्शन तुम्ही मेंटेन करू शकता जर तुमच्यापाशी इन्व्हेस्टमेंट जास्त आहे. पण कमी इन्व्हेस्टमेंट आहे तरी काही हरकत नाहीये. अजमेरा फॅशन तुम्हाला अशा प्रमाणामध्ये कलेक्शन देतो की तुम्ही कमी बजेटमध्येही माल जास्त भरू शकता. तर ह्या बाजूला कस्टमर आलेले आहेत आणि परचेस करणार आहेत हे आपण जिथे ज्या टेबलवर पाहते ते कलेक्शन. तर आपण आताच्या व्हिडिओमध्ये इथेच संपूया, पुन्हा भेटूया अजमेरा फॅशनच्या Marathi चॅनलवर. तोपर्यंत Ajmera Fashion Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. जय महाराष्ट्र.